दिनांक 27 जून रोजी सायंकाळच्या सुमारास नाशिक येथील गांधीनगरमध्ये एक दुर्दैवी अपघात घडलाय, ज्यामध्ये ऋषिका आनंद चांदवले हिचा जागीच मृत्यू झालाय. ती तिच्या वडिलांसोबत जात असताना मागून एका ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात ऋषिका जागीच मृत्युमुखी पडली आहे, तर तिचे वडील गंभीर जखमी झाले. ऋषिका आणि तिचे वडील गांधीनगरमधील एका कार्यक्रमातून परतत असताना हा अपघात घडलाय. ट्रकने त्यांच्या दुचाकीला मागून धडक दिली, ज्यामुळे दुचाकीचा मागील भाग खराब झालाय. या अपघातात ऋषिका जागीच मृत्युमुखी पडली आहे, तर तिच्या वडिलांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, जिथे त्यांच्यावर उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. ट्रक चालकाला अटक करण्यात आली असून आणि वाहन पोलीस ठाण्यात जमा करण्यात आलंय. पोलीस या प्रकरणाची चौकशी करीत आहे आणि दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असे सांगण्यात येत आहे. या घटनेने ऋषिकाचे कुटुंब संपूर्ण हादरले असून त्यांना न्यायाची आशा व्यक्त होत आहे. कुटुंबाने पोलिसांकडे गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. गांधीनगरमधील या दुःखद घटनेने सर्वांना धक्का बसला असून पोलीस या प्रकरणाची चौकशी करत आहे आणि गुन्हेगारांवर कठोर कारवाई केली जाईल असं देखील बोललं जात आहे. ऋषिकाच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी पोलीस शक्य तितके प्रयत्न करीत आहे. वृत्तसंकलन विभाग, AB news, Nashik.